नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हनुमान जयंती विशेष हनुमंताचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सूर्य उगवला लख होऊनी, सूर्य उगवला लख होऊनी, लाले लाल नभास करुनी, लाले लाल नभास करुनी, पापमुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला, पापमुक्ती पृथ्वी करण्या पुत्र जन्मला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. वाऱ्या सम वृक्ष वेली डोलती, वाऱ्या सम वृक्ष वेली डोलती, गाणे गाते हर्षित होती, गाणे गाते हर्षित होती, प्रसन्न प्रसन्न चैतन्य जाहला, प्रसन्न प्रसन्न चैतन्य जाहला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. राम भक्ती मनी ठेवूनी, राम भक्ती मनी ठेवूनी, चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी, चैत्र पौर्णिमेच्या शुभ दिनी, महाबली महाभक्त अवतरला, महाबली महाभक्त अवतरला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. रामाचा तो दूत होऊनी, रामाचा तो दूत होऊनी, दुष्टांचा तो काळ बनूनी, दुष्टांचा तो काळ बनूनी, राम भक्त रक्षण करण्या प्रगट जाहला, राम भक्त रक्षण करण्या प्रगट जाहला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. सोनियाचा दिवस आज उगवला, सोनियाचा दिवस आज उगवला. अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला, अंजनीच्या पोटी हनुमंत जन्मला. पवनसुत हनुमान की जय. धन्यवाद.